जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून शहर पोलिसांना देण्यात आलेल्या तेवीस वाहनांचं उद्घाटन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते करण्यात आलं.
सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयासाठी वाहनं देण्यात आली आहेत. या वाहनांमध्ये सहा मिनी बसेस, अकरा चारचाकी वाहनं आणि पाच मोटारसायकलींचा समावेश आहे. सर्व वाहनं सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन यांच्या ताब्यात देण्यात आली आहेत. एम टी ओ मार्फत जनतेला लवकरात लवकर मदत उपलब्ध करून देण्यासाठी संबंधित पोलीस विभागाला वाहन वाटप करण्याचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिले. यावेळी पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त उबाळे, इतर वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार उपस्थित होते.